Pradnya कडे जाऊया. Pradnya, शिंदेंचा Shiv sena एक खऱ्या अर्थानं वेगळा मेळावा म्हणून 2 वर्ष झाले आपण सगळेजण पाहतोय. यंदा काय नेमकी तयारी पाहायला मिळते, काय चित्र आहे तुझ्या डोळ्यासमोर?
खरंय Deepak, 2022 मध्ये शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर Dasara melava हा सगळ्यात जास्त चर्चेत असलेला टॉपिक होता. मग त्याचं ठिकाण, तिथे होणारी गर्दी. आता 2025 मध्ये पुन्हा एकदा शिंदेंचा Dasara melava होतोय. आझाद मैदान ठिकाण ठरलेलं होतं, पण गोरेगावच्या Nesco सेंटरमध्ये मेळावा होतोय आणि आपण पाहतोय की तयारी तर जय्यत झालेली आहे. कारण का उद्दिष्ट आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महानगरपालिकांचं. Shiv sena आणि Mumbai Mahanagarpalika हे समीकरण प्रत्येकाला माहिती आहे, कारण का महापालिकेवर भगवा फडकवायचा हे ध्येय, हे ब्रीद, हे उद्दिष्ट शिवसेनेचा कायम राहिलेलं आहे आणि त्याला ठाकरेंची शिवसेनाही अपवाद नाही आणि शिंदेंची शिवसेनाही अपवाद नाही. आणि त्याच दृष्टीनं सगळ्यात जास्त कोणत्या मुद्द्यांवरती आजच्या या दसरा मेळाव्यातून भर दिला जाणार, कोणत्या विचारांचं सोनं लुटलं जाणार याची प्रचंड उत्सुकता आहे. तयारी तर जय्यत झालेली आहे, आसन व्यवस्था सज्ज झालेली आहे. 25 ते 30 हजारच्या आसपास लोक इकडे बसू शकतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तर स्टेजवर देखील खुर्च्या सज्ज आहेत, 50 खुर्च्या स्टेजवरती लावण्यात आलेल्या आहेत आणि शिवसेनेचे सगळे महत्त्वाचे नेते, उपनेते, खासदार आणि स्वतः उपमुख्यमंत्री Eknath shinde हे व्यासपीठावरती असणार आहेत आणि अर्थात ते काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आपल्याला माहिती आहे की दरवेळी Uddhav thackeray ज्या पद्धतीनं Eknath शिंदेंवर टीका करतात त्यानंतर Eknath shinde उत्तरं देत असतात. आज त्या पार्श्वभूमीवरती Eknath shinde काय बोलणार याकडेही लक्ष असेल. पण अर्थात Dasara melava शिवतीर्थावर सुद्धा होतोय, तिथला उत्साह, तिथला जल्लोष वेगळा असतो, कारण का निष्ठा विरुद्ध विचारधारा असा हे एक दोन प्रवाह शिवसेनेत निर्माण झालेले आहेत. आपण शिवतीर्थावर जाऊयात, माझा सहकारी Ashwin bapat तिथून आपल्यासोबत आहे. अश्विन, कसं वातावरण आहे शिवतीर्थावरती, किती भारलेलं वातावरण आहे?
मी Deepak शी बोलत होतो, थोडा थोडा पाऊस देखील सुरू झालाय, पावसाच्या हलकी सर आहे, मात्र पाऊस आलेला आहे इकडे. आणि आपण बघता इकडे खुर्च्या जर आपण आपल्या कॅमेराला सांगितलं तर प्रचंड प्रमाणात खुर्च्या ज्या आहेत त्यांची इकडे आसन व्यवस्था आणखी मोठ्या संख्येने यायला लागतील. आणि तिकडे मंच सजलेला आहे, विचार ठाकरेंचा आवाज Maharashtra चा अशी टॅगलाईन तिकडे मंचावर आपल्याला दिसतेय. आणि Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे Dasara melava गुरुवार 2 ऑक्टोबर 2025. आणि आपण जर हे भव्य दृश्य बघत असाल तर सगळीकडे खुर्च्या, आसन व्यवस्था ही आता सज्ज आहे. काही तुरळक शिवसैनिक इकडे आलेले आहेत आपल्या, तर काही त्यांना नवीन नाहीये. आपण.